आम्ही घरी झोपतोय, आमचा जवान जागा राहतोय म्हणून. आम्ही बायका पोरात राहून संसार करतोय, आमच्या देशाचा जवान बायका पोरांना घरी ठेवून सीमेवर उभा राहिलाय म्हणून. आम्ही मायबापाची सेवा आनंदानं करतोय, आमच्या जवानाला मायबाप घरी ठेवून सीमेवर युद्धासाठी सज्ज राहावं लागतं म्हणून. त्यांच्या उपकाराची जाणीव आम्हाला पदोपदी असली पाहिजे. धारातीर्थी पडला ना बुवा तिरंगा, तिरंग्यात लपेटला जातं. तिरंगा म्हणजे तुम्ही फक्त कपडा म्हणून बघू नका त्याच्याकडे. पाये पा ध्वजेचे चिरगुट राया जतन करिता. तीन प्रकारची सेना त्याच्या रक्षणासाठी आहे. ती अस्मिता आहे. चुकून हुकून जर उलटा फडकवला ना, गुन्हा दाखल होतो, सहा महिने जामीन सुद्धा होत नाही. एवढं त्या तिरंग्याचं मूल्य आणि महत्व आहे. आणि तेवढा देशाची अस्मिता असलेला तिरंगा ज्याच्या प्रेताला गुंडाळायला मिळतो, ते प्रेत किती नशीबवान असेल विचार करा. एकशे चाळीस कोटी लोकांची अस्मिता त्या तीन मीटर कपड्यात आहे. आणि तो तीन मीटर कपडा जवानाला मृत्यूनंतर लपेटून आणण्यासाठी मिळतो. म्हणजे जवाना एवढं भाग्यवान या देशात दुसरं कोणी नाही. धारातीर्थी पडला तर हा सन्मान आहे. त्याचा अंत्यविधी होत असताना शासकीय इतमामात अंत्यविधी आपण म्हणतो ना, बंदुकाच्या फैरी झाडल्या जातात, तोफांची सलामी दिल्या जाते, शासकीय वाद्य वाजवत त्यांना अंत्यविधीला नेल्या जातं. आणि विजयी झाला तर एकामागे एक पदक. त्यांनी खिशावर लावलेले पदक म्हणजे शोभा म्हणून लावलेले नसतात, गाजवलेला पराक्रम आणि केलेलं शौर्य त्याची भारत सरकारकडून मिळालेली ती पावती असते. जेवढे पदक बिल्ले खिशावर जास्त, तेवढा त्या जवानाचा पराक्रम जास्त. पोलीस प्रशासनामध्ये इथं स्टार असतात, स्टार. जेवढे स्टार जास्त तेवढी सेवा तोला मोलाची, तेवढी प्रमोशन. ही देशासाठी लढणारी महापुरुष आहेत, यांची चरित्र वाचली पाहिजे, यांची चरित्र गायली आणि सांगितली पाहिजे. विठाला.